कन्नड तालुक्यातील दिगाव इथं झालेल्या तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी शिवाजी गणपत सुसुंद्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यासोबतच उपाध्यक्षपदी ज्ञानेश्वर वाघ आणि शकील सय्यद खेडी यांची देखील निवड करण्यात आली आहे.
गावामध्ये शांतता राहावी, छोटे मोठे तंटे वादविवाद गावातच मिटावे या उद्देशाने शिस्त, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष या समितीची आवश्यकता आहे. त्यामुळे समस्त ग्रामस्थांनी मिळून सर्वानुमते आज अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली आहे, असे मत पुंजाराम सुसुंद्रे यांनी व्यक्त केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी चव्हाण तसेच उपसरपंच, सरपंच, सदस्य, गाव पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवीन निवड झालेल्या अध्यक्ष, उपाध्यक्षांचा गाव पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आलाय. तसेच आपण गावामध्ये कोणताही भेदभाव न करता प्रामाणिकपणे गावातील तंटे मिटवून आणि योग्य व्यक्तीला न्याय देण्यासाठी नेहमी प्रयत्न करेल, अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.